नमस्कार, lakshyavedh मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, येत्या बावीस तारखेला म्हणजे बावीस जानेवारी रोजी अयोध्येमध्ये प्रभू श्री रामांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. मंदिर भव्य दिव्य आहे आणि ते तयार झालंय, त्याचं उद्घाटनही त्याच वेळेस होणार आहे. त्या सगळ्या सोहळ्याची सुरुवात आतापासूनच झालेली आहे. देशातील अनेक मान्यवरांना निमंत्रण दिली देण्यात आलेली आहेत आणि अयोध्येतील श्री राम मंदिर ट्रस्ट मार्फे ही निमंत्रण गेलेली आहेत. देशातील प्रत्येक हिंदू जो प्रभू श्री रामाबद्दल आस्था ठेवतो तो या सोहळ्यात प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या सहभागी झालेला आहे आणि एक प्रकारचं आनंदमय मंगलमय वातावरण निर्मितीला सुरुवात झालेली आहे. आता या वातावरणात आपण सहभागी व्हायचं की फक्त रडत बसायचं हे प्रत्येकाचं त्याला जे वाटेल ते तू करू शकतो. पण मित्रांनो, जो हिंदू आहे त्याला या सोहळ्यात सहभागी होता यावं असंच वाटत असणार. पण केवळ हिंदुत्व हिंदुत्व म्हणणारे मात्र त्यामध्ये राजकारण शोधतात. जसं उबाठाचे प्रवक्ते संजय राऊत यांनी अगदी सुरुवातीपासून यात राजकारण शोधायला सुरुवात केली. हा सोहळा भाजपने स्वतःचा सोहळा करू नये, तसंच प्रभू श्री रामांना देखील हे एक वेळ निवडणुकीत उभे करतील इथपर्यंतची टीका संजय राऊत यांनी केलेली आहे. हा सोहळा अर्थातच अयोध्येतील श्री राम मंदिर ट्रस्ट मार्फत होतोय आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक हिंदूला हिंदू त्यात सहभागी होऊ शकतो. अर्थात काही जणांचं भाग्य की त्यांना निमंत्रण आले ते प्रत्यक्ष तिथे सोहळ्याला हजर राहतील, पण ज्यांना निमंत्रण आलं नाही त्यांनी या आनंदात सहभागी व्हायचं नाही असं तर कुठे राम मंदिर ट्रस्टने सांगितलेलं नाहीये. ते त्या त्या पातळीवर, म्हणजे कोणी खेडेगावात असेल तर तिथे त्या त्या पातळीवर किंवा कोणी शहरात असेल तिथे त्या त्या पातळीवर ते या आनंदात सहभागी होऊ शकतात. पण संजय राऊत यांनी मात्र थेट आता भाजप एक वेळ दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला प्रभू श्री रामांना उभं करेल अशी टीका करणं ही कितपत योग्य. आणि मित्रांनो, मी तर म्हणतो का नाही, आता ही दोन हजार चोवीस ची लोकसभा निवडणूक आहे, ती प्रभू श्री राम त्यात एक प्रचाराचा मुद्दा असेल तर त्यात वाईट काय आहे? त्यात चुकीचं काही नाहीये मित्रांनो. कारण अनेक शतकं प्रभू श्रीराम अयोध्येत झोपडीत राहत होते.
आज त्यांना भव्य दिव्य मंदिर मिळतंय. बाबर आला आणि अयोध्येतील राम मंदिर त्याने उद्ध्वस्त केलं. तेव्हापासून मित्रांनो प्रभू श्री राम हे विस्थापिताचं जीवन जगत होते. गेले अनेक दशक या राम मंदिरासाठी देशातील हिंदूने, विशेषतः ज्याला रामाबद्दल आस्था आहे, त्यांनी लढा दिला. मग तो लढा कार सेवा या शारीरिक श्रमाचा असेल किंवा कोर्टातला बौद्धिक श्रमाचा असेल, पण प्रत्येक जण या लढ्यामध्ये सहभागी झाला होता. अर्थात काही नतद्रष्ट हिंदू असेही होते की ते, ते प्रभू श्री रामाला काल्पनिक मानत होते. प्रभू श्रीराम हे अस्तित्वातच नाही इथपर्यंत त्यांची मजल गेली होती आणि आपले आपला बुद्धिभेद करत होते, कोर्टात तसा आर्ग्युमेंट करत होते. मात्र ज्यांची रामाबद्दलची आस्था आहे ते या ठिकाणी जिंकले. आता भाजप अगदी सुरुवातीपासून या राम मंदिर लढ्यात आहे आणि त्यामुळे मित्रांनो भाजप या आनंदात सहभागी झाला तर त्यात नवल ते काय आणि का होऊ नये? देशातील प्रत्येक हिंदूंनी या सोहळ्यात सहभागी व्हायला पाहिजे. तसं भाजप झाला तर त्यात चुकीचं काय? हा सोहळा भाजपचा नाही हे तर अगोदरच स्पष्ट झालेलं आहे. मात्र मुख्य सगळ्या मुख्यमंत्र्यांना म्हणजे देशातील सगळ्या मुख्यमंत्र्यांना पंतप्रधान या नाते नरेंद्र मोदी यांना, त्यानंतर अमित शाह असतील, राजनाथ सिंह असतील, हे भाजप म्हणून नाही तर गृहमंत्री, संरक्षण मंत्री म्हणून त्यांना निमंत्रण केले आणि त्या त्या सोहळ्यात ते सहभागी होणार आहेत. आता भाजपने त्या सोहळ्याला आपला सोहळा म्हटला, एक हिंदू या नाते तर चुकीचं काही नाही, पण त्यावरून जर संजय राऊत यांच्या पोटात दुखत असेल तर मला एक सांगायचं आहे की संजय राऊत किंवा त्यांच्या पक्षांना या सोहळ्यात सहभागी होण्यापासून कोणी रोखलंय? कोणीही रोखलेलं नाही. शिवसेनेचे संस्थापक स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी त्यावेळेस सांगितलं तर बाबरी पडली तर, आणि ती जर माझ्या शिवसैनिकांनी पाडली असेल तर मला अभिमान. म्हणजे बाळासाहेब ठाकरे हे देखील राम मंदिराच्या बाजूने होते आणि आज जर बाळासाहेब असते तर ते आनंदाच्या सोहळ्यात सहभागी झाले असते, पण त्यांचे पुत्र त्यांनी बाळासाहेबांचं हिंदुत्व कचऱ्याच्या पेटीत टाकलंय.
इतकंच नाही तर आमचं हिंदुत्व शेंडी जाणव्याचं नाही म्हणून हिंदुत्वाला हिणवलेलं. राम मंदिर बाबत नेहमी भाजपवर टीका करून लाखो करोडो हिंदूंच्या भावना दुखावल्या आणि आज त्यांच्याच पक्षाचे संजय राऊत म्हणतात की दोन हजार चोवीस मध्ये कदाचित भाजप प्रभू श्री रामाला निवडणुकीत उभं करेल. मंडळी, भाजप करेल की नाही माहित नाही, पण हे राम मंदिर निर्माण व्हावं म्हणून ज्यांनी प्रयत्न केला त्यात राजकीय पक्ष म्हणून भाजपचा सहभाग होता हे कोणीही नाकारू शकत नाही. आणि जर भाजपचा त्यात सहभाग असेल तर प्रभू श्री राम आणि त्याचं मंदिर याचं श्रेय भाजपला मिळालं तर त्यात चुकीचं काय? ते श्रेय शिवसेनेलाही मिळालं असतं, पण शिवसेनेने प्रभू श्री रामाची कास सोडली आणि बाबराला सर्व सर्वोच्च मानणाऱ्यांकडे ते गेले. आणि आता मित्रांनो, हळूहळू त्यांच्या मुखातून बाबरच खरा, प्रभू श्रीराम खोटे हे बाहेर पडलं नाही मग मिळवलं. आणि होऊ शकतं प्रभू श्रीरामाचा मोदी किंवा भाजप वापर मी म्हणणार नाही, पण प्रभू श्रीरामाचा भाजप आणि मोदी उदो उदो करतायत तर आपण बाबराचा उदो उदो केला पाहिजे असा शोध संजय राऊत यांना लागला तर त्यात नवल नाही. आणि तसा शोध लागला तर मित्रांनो एक गोष्ट नक्की की दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत प्रभू श्रीराम वर्सेस बाबर किंवा विरुद्ध बाबर अशी ही ती निवडणूक होऊ शकते. बघूया मित्रांनो काय होतं. पण एक गोष्ट निश्चित सांगतो तुम्हाला की ज्यांनी ज्यांनी श्रीरामाच्या मंदिरासाठी प्रयत्न केले, हाल अपेष्टा सहन केला, कष्टा खाल्ल्या, आज ते लोक आनंदित आहेत आणि ती मंडळी आनंदित असल्यामुळे बाबराला मानणारे मात्र कमालीचे दुःखी झालेले आहेत. आणि त्या दुःखाची परिणिती देश विघातक कृत्यांमध्ये होऊ शकतं हे आतापर्यंत आपण बघितलं. दोन हजार चोवीस मध्ये बाबर की जय असं जर कोणी घोषणा द्यायला सुरुवात केली आणि विशेषतः त्यात संजय राऊत आघाडीवर असले तर मला आश्चर्य वाटणार नाही.
मंदिर वही बनाएंगे लेकिन तारीख नहीं बताएंगे. कोण म्हणत होतं? संजय राऊत बोलत होते. आज मंदिर बनलेलं आहे, तारीखही निश्चित झालेली आहे. तर या राऊतांना त्यात भाजपचा हात वाटतोय, भाजपचं राजकारण वाटतंय. इतकी अधोगती एका हिंदुत्ववादी पक्षाची झाली याचं वाईट वाटतं मित्र, खरंच वाईट वाटतं. तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.